रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भजन करण्यासाठी नको पाहू कुणाचा मान, भजन करण्यासाठी नको पाहू कुणाचा मान. एक मुखाने गाऊ आज आपण हरिनाम, एक मुखाने गाऊ आज आपण हरिनाम. भजन करण्यासाठी नको पाहू कुणाचा मान, भजन करण्यासाठी नको पाहू कुणाचा मान. एक मुखाने गाऊ आज आपण हरिनाम, एक मुखाने गाऊ आज आपण हरिनाम. भावभक्ती मनामध्ये नेहमी असावी, दुष्ट दुर्जनांची संगत कधी नसावी. भावभक्ती मनामध्ये नेहमी असावी, दुष्ट दुर्जनांची संगत कधी नसावी. अशा भक्तासाठी उभा असे घनश्याम, अशा भक्तासाठी उभा असे घनश्याम. एक मुखाने गाऊ आज आपण हरिनाम, एक मुखाने गाऊ आज आपण हरिनाम. भजन करण्यासाठी नको पाहू कुणाचा मान, भजन करण्यासाठी नको पाहू कुणाचा मान. एक मुखाने गाऊ आज आपण हरिनाम, एक मुखाने गाऊ आज आपण हरिनाम. मला नको मान तुझं, मला नको दान, मला नको पैसा अडका, मला नको सोनं नाण. मला नको मान तुझं, मला नको दान, मला नको पैसा अडका, मला नको सोनं नाण. तन मन ध्यान लावणी गावे प्रभूचे नाम, तन मन ध्यान लावणी गावे प्रभूचे नाम. एक मुखाने गाऊ आज आपण हरिनाम. एक मुखाने गाऊ आज आपण हरिनाम. भजन करण्यासाठी नको पाहू कुणाचा मान. भजन करण्यासाठी नको पाहू कुणाचा मान. एक मुखाने गाऊ आज आपण हरिनाम. एक मुखाने गाऊ आज आपण हरिनाम. संत तुकडोजी राष्ट्रसंत झाले, खंजरीचे भजन त्यांनी जगी अर्पण केले. संत तुकडोजी राष्ट्रसंत झाले, खंजरीचे भजन त्यांनी जगी अर्पण केले. अशा भक्तावर कृपा भगवंताची महान. अशा भक्तावर कृपा भगवंताची महान. एक मुखाने गाऊ आज आपण हरिनाम. एक मुखाने गाऊ आज आपण हरिनाम. भजन करण्यासाठी नको पाहू कुणाचा मान. भजन करण्यासाठी नको पाहू कुणाचा मान. एक मुखाने गाऊ आज आपण हरिनाम. एक मुखाने गाऊ आज आपण हरिनाम. एक मुखाने गाऊ आज आपण हरिनाम. धन्यवाद.